छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या सोहळ्यासाठी मराठवाड्यातून पदाधिकारी सहभागी झाले होते. श्री संतसेना शिक्षण प्रसारक मंडळ, संतसेना भवन हॉल, एन हडको, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी दिनांक 24 जानेवारी रोजी बिहार राज्याचे दोन वेळेस मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री राहिलेले भारतरत्न कर्पुरी ठाकूर यांच्या जयंतीनिमित्त जन्मशताब्दी वर्ष अभिवादन सोहळ्यासाठी प्रमुख उपस्थिती भगवान घडामोडे, माजी महापौर छत्रपती संभाजीनगर सयाजी झुंजार, प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र नाभिक महामंडळ महेश निनाळे, मुख्य संघटक मराठवाडा वंचित बहुजन आघाडी दिलीप थोरात, मनपा माजी स्थायी समिती सभापती रामदास पवार, कोषाध्यक्ष महाराष्ट्र नाभिक महामंडळ, पत्रकार ससो खंडाळकर, किरण भांगे, कयूम मौलाना, मनोज जाधव, सिद्धाजी गवळी, कचरू जाधव, सोपान शेजवळ, दिलीप अनर्थे यांच्या प्रमुख उपस्थितीत महापुरुषांना अभिवादन करत दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजक महाराष्ट्र ओबीसी जनजागर आणि संघर्ष समिती, non political OBC, SC ST social forum, all India Muslim OBC organisation, Maharashtra Nabhik Mahamandal, micro OBC समिती, सकल नाभिक समाज, छत्रपती संभाजीनगर जिल्हा बहुजन सामाजिक सांस्कृतिक मंच होते.
मध्यमवर्गीय को फुर्सत नहीं और श्रीमंत को जरूरत नहीं. त्या तीन गोष्टी प्रत्येक समाजात असल्यामुळे अडचण हे चळवळ उभी राहत नाही. गरीब माणसात हिंमत नाही काही करण्याची, मध्यमवर्गीयाला फुरसतच नाही त्याच्या उदरनिर्वाहाचं साधन सोडल्याशिवाय, आणि श्रीमंत माणूस कोणत्याही समाजाकडे जरूरत नाही समाज. त्या तीन कारणामुळं चळवळ उभी राहत नाही, समाज संघटित होत नाही. आणि त्यामुळे मी नेहमी
जननायकाने त्या काळामध्ये बिहारसारख्या राज्यामध्ये, जिथं ओबीसीचं राज्य आहे, तिथं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पद भूषवून खऱ्या अर्थानं ओबीसीचा सन्मान त्या काळी त्यांनी केलेला आहे. खरं म्हणजे मला इथल्या राजकारण्यांना या निमित्तानं हा इशारा द्यायचा आहे की तुम्ही कृपया कधीही स्वप्नातही ओबीसीना हलक्यात घेऊ नका. ते लय भारी आयटम आहे, ते लयच भारी आयटम आहे. ते दिसत नाही, बोलत नाही, हलत नाही, पण लय काम दाखवून देतात. आताच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या विरोधामध्ये ज्यांनी जाहीरपणाने भूमिका घेतली आणि बेरळ ओकली, त्यांना धडा शिकवण्याचं काम या ओबीसीनी केलेलं आहे, असं माझं मत. शिकवलेलं आहे.
ओबीसी झोपलेला आहे.
सगळ्या सवलती दिल्या, त्यातून काही आमचे ओबीसी बांधव तयार झाले, काही मुलं तयार झाली, चांगल्या दर्जाच्या पदावर गेली, काही IAS झाले, काही MPSC अधिकारी झाले. पण त्या अधिकाराच्या खुर्चीवर गेल्यानंतर त्यांचं घर, त्यांचा संसार आणि त्यांची कौटुंबिक स्थिती याच्या पलीकडे असणारा ओबीसी यांना कधी दिसला. म्हणजे आजही मला या गोष्टीची खंत वाटते, ओबीसी मधला एखादा मोठा अधिकारी, नाभिक समाजाचा एखादा मोठा अधिकारी जो तिथपर्यंत पाय तुडवताना, तिथपर्यंत ती वाट चालताना समाजाचा अधिकार घेतो, संविधानाचा, म्हणजे सगळ्या या गोष्टीची स्वतः बरोबर घेऊन तो तिथपर्यंत पोहोचतो. पण तिथं पोहोचल्यानंतर एकदा त्या पदावर गेल्यानंतर का कुणास ठाऊक, पण या माणसांची मानसिकता बदलते आणि मग या समाजापुरता मी मर्यादित नाही ही भावना ज्यावेळी त्यावेळी तयार होते त्यावेळेला दुर्दैवानं इतकी वर्ष सुद्धा ओबीसी मध्ये काम करणारी ही मंडळी असून ओबीसीला खऱ्या अर्थानं न्याय द्यायची ताकद ज्यांच्यात आहे, संख्येनं जे जास्त आहेत ते ओबीसीला न्याय देऊ शकलेले नाही.